रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण विठुरायाचा नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ, पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे. या पंढरपुरात होतो नामाचा गजर, या पंढरपुरात होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर, भक्त करतो जागर, होतो नामाचा गजर, भक्त करतो जागर. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे. या चंद्रभागेमध्ये संत करतात आंघोळी, या चंद्रभागेमध्ये संत करतात आंघोळी, संत करतात आंघोळी, जनाबाई घालत रांगोळी, संत करतात आंघोळी, जनाबाई घालत रांगोळी. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ, पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरी रायाचे. या गोपाळपुरामध्ये होतो गोपाळाचा काला, या गोपाळपुरामध्ये होतो गोपाळाचा काला, होतो गोपाळाचा काला, होतो गोपाळाचा काला, देवभक्तीचा भुकेला, होतो गोपाळाचा काला, देवभक्तीचा भुकेला, होतो गोपाळाचा काला, देवभक्तीचा भुकेला. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ, पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊ या रुक्मिणी वराचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरीरायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरीरायाचे. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊया रुक्मिणी वराचे. पंढरीला जाऊ आपण दर्शन घेऊया रुक्मिणी वराचे. या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरीरायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरीरायाचे, या रुक्मिणी वराचे माझ्या पंढरीरायाचे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.